तुळशी विवाह संपन्न होताच भारतीय परंपरेत शुभविवाहांना सुरुवात होते. शुभविवाह म्हटलं की कपडे लत्त्यांची खरेदी, दागदागिन्यांची खरेदी इत्यादी गोष्टी ह्या आल्याच. मात्र याबरोबरच आणखी एका गोष्टीची भर लग्न समारंभात पडत असते आणि ती म्हणजे वधू आणि वराच्या हातावर काढली जाणारी मेहंदी. दरवर्षी मेहंदीमध्ये वेगवेगळे ट्रेंड्स पाहायला मिळतात. यंदाच्या लगीन सराईमध्ये मेहंदी काढण्यासाठी वधूवरांमध्ये काय ट्रेंड्स आहेत हे आम्ही मेहंदी आर्टिस्ट तेजस्विनी वाघमारे यांच्याकडून जाणून घेतलं. पाहूयात.
आता लग्नसराई असल्यामुळे लग्नात विशेष आकर्षण असतं ते म्हणजे मेहंदीचं. आणि ते त्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी असतात, जसे की हळद वगैरे, तर त्यामध्ये मेहंदी ही खूप विशेष ठरते. जसे की मुलींना त्या मेहंदी ही खूप आकर्षणाचा भाग ठरते. तर आपण मेहंदीमध्ये खूप सारे प्रकार हे करू शकतो, अप्लाय करू शकतो. जसे की jewellery mehendi, Pakistani mehendi, bridal mehendi, grooms mehendi, rajasthani mehendi, अशा खूप साऱ्या प्रकारांची ही मेहंदी असते आणि त्यामुळेच ती एक विशेष आकर्षणाचा भाग ठरते. मेहंदीची डिमांड्स जास्त असल्यामुळे मुलींना ती खूप जास्त आकर्षण वाटते आणि मुलींना त्यातले विविध प्रकार खूप जास्त आवडतात. जसे की rajasthani mehendi, bridal mehendi आणि त्याच्यानंतर असते एक अरेबियन मेहंदी आणि portrait mehendi, आता जी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. तर राजस्थानी मेहंदीमध्ये आपण बारीक नक्षीकाम न करता त्यावरती आपण फक्त एक स्केचिंग टाईप करणं तसं असतं राजस्थानी मेहंदीमध्ये. ब्रायडल मेहंदीमध्ये खूप बारीक नक्षीकाम, त्याच्यानंतर दुल्हा दुल्हन, त्यांची वऱ्हाड, श्रीकृष्ण, राधा, तुळस, अशा खूप साऱ्या त्यामध्ये गोष्टी असतात ब्रायडल मेहंदीमध्ये. Then असते आपली portrait mehendi. आता हे जो ट्रेंडिंगचा भाग चालू आहे, तर त्यामध्ये आपण जो नवरदेवाचा फोटो किंवा नवरीचा फोटो आपण त्यामध्ये ॲज अ म्हणजे मेहंदीच्या कोणनी आपण ती काढतो. आणि राहिली अरेबियन मेहंदी. अरेबियन मेहंदी मध्ये आपण बारीक नक्षीकाम पण येते आणि त्यामध्ये स्केचिंगचा प्रकारसुद्धा येतो, जे की आपण मेहंदीने काढतो. मेहंदीच्या आता ह्या प्रकारांमध्ये आपण मेहंदीची ऑर्डर घेता येते आपल्याला यामध्ये. तर ब्रायडल मेहंदीचे आपण पॅकेज ठेवतो 4 ते 5 हजार आणि ग्रूम चे ठेवतो आपण 2 ते 3 हजारांमध्ये आपण हे टोटल दोघांचं पॅकेज करू शकतो.
यंदाच्या लगीन सराईमध्ये पोर्ट्रेट नावाचा मेहंदी प्रकार सर्वाधिक ट्रेंडिंग असून वधूसाठी 4 ते 5 हजार व वरासाठी 2 ते 3 हजार रुपये पॅकेज असल्याचं तेजस्विनी वाघमारे यांनी सांगितलंय. Narayan Kale, news 18 Marathi, Jalna.